आणि राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी मोठा एक निर्णय सरकारचा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या हप्त्याला मंजुरी मिळाली आहे. योजनेसाठी एक हजार सातशे वीस कोटी रुपयांच्या निधीला शासनाची मान्यता मिळाली आहे. पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये आता मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अशी ही बातमी, राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय.
तर हो शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही जे ऐकलं ते आता सत्य. बघा आता नमो शेतकरी योजना आणि पिएम किसान योजना, बघा या दोन्ही योजनांना आता मोठी आनंदाची बातमी. बघा आता आषाढी एका सणानिमित्तानं बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आता पूर्णपणे आता खात्यातनी आता पैसे मिळणार. बघा आता तारीख करण्यात आली जाहीर. बघा आता प्रधानमंत्री काय म्हटले, बघा प्रधानमंत्रीने आता महत्त्वाची बातमी दिली आहे. त्या बातमीपत्रातनी बघा आता शेतकऱ्यांचे पूर्णपणे आता पैसे मिळणार. बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे अजूनही बघा चार महिन्याचे निधी कालावधी निघून गेले तरीही त्यांना अजून पैसे मिळाले नाही. बघा तर अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो आता बघा तर प्रधानमंत्री आता काय म्हटले, बघा प्रधानमंत्री आता एका इंदोरमध्ये बघा आता बिहारमध्ये गेले. आता बघा त्या बिहारमध्ये आता तुम्हाला शेतकरी मित्रांनो बिहारमधून आता शेतकऱ्यांचे पैसे आता वाटपास सुरुवात होत आहे. बघा आता तुम्ही आता लाईव्ह प्रूफ बघू शकता की बिहारमध्ये आता पंतप्रधान गेलेले आहेत आणि आता बिहारमध्ये गेल्यावर बघा आता त्यांच्या खात्यात तिथून पैसे सुरुवात. बघा आता आपल्या राज्यामध्ये ही पैसे आता येण्यास सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा आता आपल्या राज्यामध्ये आता शेतकरी मित्रांनो प्रधानमंत्रीने बघा आता असे पंधरा जिल्ह्याची अशा पहिली यादी काढली आहे. बघा अशी दुसरी टप्प्यातनी अशी बघा दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. तर बघा आता स सर्वप्रथम बघा आता पंधरा जिल्ह्यामध्ये आपल्या यादीतनी आता आपले नाव आहे की नाही हे पूर्णपणे आता चेक करायचे आता तुम्हाला. तर बघा आता शेतकरी मित्रांनो तर आता व्हिडिओ आता लक्ष देऊन ऐका. बघा आता एक छोटंसं काम करून जा, आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. बघा कारण बघा तुम्हाला आपल्या चॅनलची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर बघा आता प्रधान प्रधानमंत्रींनी आता तुम्हाला कशा प्रकारे तुमच्या जिल्ह्याची वाटप सुरुवात करण्यात आहे. तर शेतकऱ्यांचे आता पैसे होणार. बघा शेतकऱ्यांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी. बघा कारण तर आता सरकारने बघा या पंधरा जिल्ह्याची आता यादी या ठिकाणी आता शेतकऱ्यांची जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो बघा आता पंधरा जिल्ह्यामध्ये यादी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि या ठिकाणी आता सांगणार आहे की बघा तुम्हाला आता बघा कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आता तुमचे प्रकारे तुमचे शेतकऱ्यांचे आता लक्षपूर्वक ऐका, कारण बघा आता सांगणार आहे की महत्त्वाचे कामं करायचे आहे. बघा जिल्ह्यामध्ये आता या शेतकऱ्यांचे वाटपास सुरुवात होत आहे. बघा तुमच्या आता पंधरा जिल्ह्यामध्ये आता शेतकरी मित्रांनो सरकारने सांगितल्याप्रमाणे सर्व महत्त्वाचे कामे केली की बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता पंधरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारमार्फत बघा सर्वात पहिलाचा नियम शेतकरी योजना आणि दुसरा योजना म्हणजे बघा पिएम किसान योजना या हप्त्याचे आता वितरण सोडण्यात आले आहे. बघा त्यानंतर बघा ज्या ज्या ठिकाणी पाहून घेऊया कोणत्या ठिकाणी आता तुम्हाला जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पिएम किसान योजनेचे पैसे, कारण तर बघा आता नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो आता योजनेतनी आता बघा पिएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. बघा नाशिकमधील शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजना आणि पिएम किसान योजना हप्ता वितरण करण्यात आला आहे. बघा आता कोल्हापूर जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांच्या खात्यात आता थेट डीबीटीच्या मार्फत पैसे जमा होण्यास सुरुवात आहे. तर बघा आता तुमच्या खात्यातही पडणार. बघा तुमचाही जिल्हा आता येणार. बघा आता आपण जिल्हे सांगणार आहे. बघा दोन जिल्हे तर सांगितले जातं. तर बघा आता पुढील जिल्हे कोणते आहेत? बघा पुढील जिल्हा म्हणजे की बघा नंदुरबार जिल्हा, या शेतकऱ्यांनाही आता देखील बघा योजनेचा लाभ मिळणार आहे. अजूनही नंदुरबार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना राहिलेल्या पैशाची अजूनही पैसे वाटप सुरुवात होत आहे. बघा यवतमाळ जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांना देखील आता आनंदाची बातमी मिळाली आहे. बघा आता यवतमाळ जिल्ह्याचा देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघा सोलापूर जिल्ह्यामध्येही आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डीबीटीच्या मार्फत पैसे जमा करण्यात येत आहे. बघा जर तुमचं डीबीटी काढलं नसेल तर ते काढून द्या. बघा आता शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात आता ज्यांचे डीबीटी काढून असेल तर त्यांनाही असे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो आता परभणी जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांना जिल्ह्यांच्या यादीतनी आता लिस्ट जाहीर झाली आहे. बघा आता पात्र शेतकऱ्यांचे ठरणार आहे पैसे. बघा परभणी जिल्ह्यामध्येही आता शेतकऱ्यांना देखील योजनेचा लाभ आता मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा त्याच नंबरचा म्हणजे की पालघर जिल्ह्यामध्येही आता शेतकऱ्यांना सकाळपासून बघा असे दोन दोन हजार रुपये असे त्यांना मिळण्यास सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो आता पुढील जिल्हा कोणता आहे? शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बघा डीबीटीच्या मार्फत पैसे थेट खात्यातनी जमा होणार आहे. बघा त्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आता नमोचे राहिलेले पैसे आणि पीएमचे राहिलेले पैसे असे दोन्ही मिळणार आहे. बघा आता उरलेले जिल्हे मग बघा मित्रांनो आता पुन्हा एकदा हप्ता मिळणार आहे, परंतु बघा तुम्हाला अजूनही थोडा वेळ थांबणार आहे. बघा त्या जिल्ह्यामध्ये आता त्यांचे फार्मर I D किंवा असे आधार कार्ड लिंक असे त्यांचे कामं राहिले आहे, त्यामुळे बघा त्यांना आता पूर्णपणे त्यांचे अजूनही हप्ता त्यांना उशीर लागणार आहे. बघा तिसरं म्हणजे की बघा आधार कार्डाला जर बँकेला लिंक नसेल तर तेही करून जा आणि तुम्हाला फार्मर I D काढून घ्या, कारण तसेच तुमचे मोबाईल नंबरही तुमच्या बँकेला खात्याला क्रमांकाला लिंक करा. बघा आधार कार्ड देखील तुम्हाला करून घ्या. महत्त्वाचे कामं केल्यानंतर तुम्हाला बघा सुद्धा लवकरात लवकर तुमचे हप्ते आता मिळणार सुरुवात होत आहे. तर बघा देखील आता शेतकरी मित्रांनो तुमचं जर हे कामं केले नसेल तर तेही करून जा, कारण तुमच्या खात्यात आता पैसे मिळणार राहतं. तर.